नमस्कार. ज्ञान तेच देव ही श्री रमेश बावकर यांनी लिहिलेली ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण आजपासून वाचायला घेतो आहोत. प्रकरण एक. हरि ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात. तामणात गोपाळकृष्ण होता व त्याच्यावर अभिषेक पात्रातून पाण्याची धार पडत होती. तसा गोविंदपंतांच्या मुखातून पुरुषसुक्ताच्या सहस्रधारांचा अभिषेक चालू असून आजचा सप्तमीचा दिवस होता. गोविंदपंतांच्या दृष्टीची मनाची एकाग्रता श्रीकृष्णाच्या मूर्तीवर दृढ झाली होती. बाहेरील वातावरण अत्यंत प्रसन्न होते. हेमंताच्या पाठोपाठ वसंताचे आगमन सृष्टीत घडत होते. हवेत गुलाबी गारठा होता. गोविंदपंत शालीच्या उभेत पुरुषसुक्ताचा पाठ म्हणत होते. त्यांच्या लयबद्ध स्वराने घरातील वातावरणही प्रसन्न झाले होते. यज्ञेन यज्ञमयजंत देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन तेह नाकम महिमानस सचंत्र यत्र पूर्वे साध्याः संति देवाः. ओम शांती शांती शांती. शांती मंत्राचा उच्चार करून गोविंदपंतांनी नैवेद्य अशी सूचना अंतर्गृहाला दिली. नीराबाईंचे हात काम करत असले तरी कान गोविंदपंतांच्या शब्दाकडेच होते. पुरुषसुक्ताच्या सहस्रावर्तनाची त्यांना कल्पना होतीच, त्याप्रमाणे त्यांनी कामाची गती ठेवली होती. नैवेद्याचे ताट सर्व पदार्थ वाढून झाले आहेत याची त्या खात्री करून घेत होत्या. तोच नैवेद्य शब्द त्यांच्या कानी आला. त्यांनी झटकन ताट उचलले व देवघरातील गोविंदपंतांच्या पुढे ठेवले. नैवेद्य शब्दाच्या उच्चाराबरोबर इतक्या तत्परतेने ताट समोर आलेले पाहून गोविंदपंतांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. त्यांनी स्मितवदनाने नीराबाईंच्या चेहऱ्याकडे पाहिले. तेथेही कर्तव्यपूर्तीचा आनंद त्यांना दिसला. गोविंदपंत म्हणाले, खरोखरीच आपण मला संसारात सर्व बाबतीत फारच उत्तम साथ दिलीत. तेव्हा आता. गोविंदपंत बोलण्याचे थांबले. नीराबाईंच्या चेहऱ्यावरील आनंद मावळला. त्या एकदम स्तब्ध झाल्या. गोविंदपंत स्वतःला सावरून म्हणाले, हे पहा, इतकी वर्ष झाली आपण अनेक व्रतवैकल्य केली आणि आपण मला अशा सहजपणे सर्वांमध्ये पूर्ण सहकार्य दिले आहे. पण अजून आपले भाग्य उदयाला आलेले नाही. तुम्हाला मातृत्वाचा आनंद देणे हे माझे कर्तव्य आहे. त्यात आपणाला परमेश्वर अजून सहाय्य होत नाही. आतापर्यंत आपण देवता तरांना भजत होतो.
कदाचित त्याही सेवा आपणाकडून होणे असेल. आता प्रत्यक्ष श्रीहरीला साकडे घातले आहे. भगवंताची मर्जी जशी असेल तसे होईल. नीराबाई न बोलता स्वयंपाकघराकडे पळाल्या. गोविंद पंतांनी पूजा उरकून नैवेद्य दाखवला, डोळे मिटले. पाठीमागे नीराबाई तशाच हात जोडून उभ्या होत्या. मनातून त्या काही म्हणाल्या आणि त्यांनी डोळे उघडून श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहिले. तो श्रीकृष्णाच्या मुकुटी वाहिलेले मोगऱ्याचे फूल तेथून सुटले व खाली पडले. नीराबाईंना तो शुभशकून वाटला. मनात आलेला आनंद तसाच दाबून ठेवून त्या स्वयंपाकघराकडे वळाल्या. मध्यान्हेची वेळ झाली. व्रताच्या उद्यापनानिमित्त मेहुणा, सवाष्ण, ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होता. तन्निमित्त आमंत्रित येत होते. नीराबाईंनी पाटपाण्याची सर्व मांडणी केली होती. इतक्यात अल्लख निरंजन म्हणून बाहेरून आरोळी आली. गोविंदपंत झटकन सोवळे सावरीत बाहेर आले. एक नाथपंथीय साधू बाहेर उभा होता. जटा डोक्यावर बांधल्या होत्या. त्याला रुद्राक्षमाळा बांधल्या होत्या. भव्य कपाळ, टपोरे डोळे, धारधार नाक, मिशांमुळे ओठ दिसत नव्हते. दाढी छातीपर्यंत आली होती. गोरा वर्ण, गळ्यात, दंडाला, मनगटावर रुद्राक्षमाळा, हातात कमंडलू, दुसऱ्या हातात दंड, खांद्याला जोळी, कमरेला भगवे वस्त्र, मजबूत पाय, घट्ट पिंढऱ्या, पायात खडावा असे मस्तकापासून पायापर्यंत गोविंदपंतांनी निरीक्षण केले. तोवर नीराबाई अन्नाने भरलेले ताट वाढण्यासाठी घेऊन आल्या. त्यांनीही ताट बाजूला ठेवून त्रिवार नमस्कार केला. त्या साधू पुरुषाबरोबर आलेल्या शिष्याने सांगितले की हे गहनीनाथ महाराज आहेत. आपण भाग्यवान आहात, कारण हे आज आपल्याकडे प्रसादाला आलेले आहेत. तोवर गहिनीनाथ महाराजांनी गोविंदपंत व नीराबाईंच्या डोळ्यात पाहिले. त्यांना करुणा, असहाय्यता दिसून आली. अल्लख निरंजन असा उच्चार करून ते म्हणाले, माताजी मन की बात मांग लो. गोविंदपंतांनी नीराबाईंकडे पाहिले. माताजी शब्दाच्या स्पर्शानेच नीराबाईंच्या हृदयाचा चिंतामणी नेत्रावाटे पाझरू लागला. त्यांच्या तोंडून शब्द बाहेर येईना. अंतर्ज्ञानी गहिनीनाथ महाराजांनी झोळीत हात घातला व चिमटीत भस्म काढले. गोविंदपंतांच्या हातावर भस्म ठेवीत ते म्हणाले, माताजी को खिलाना, आपके बेटे के बेटों की बहुत कीर्ती होगी. नीराबाईंनी शब्द ऐकले आणि एकदम कसले तरी ओझे हलके झाल्यासारखे त्यांना वाटले. त्यांनी झटकन खाली वाकून अन्नाचे भरलेले ताट उचलले व गहनीनाथ महाराजांच्या झोळीत रिकामे केले. गोविंदपंतांनी घरातून लाडवाचे पातेले आणले व ते त्यांनी सर्व शिष्यांना वाटले. सर्वजण अल्लख निरंजनचा घोष करून झपझप पावले टाकून निघून गेले व क्षणार्धात डोळ्याआड झाले. केवळ काही पळांचा हा प्रसंग झाला.
जणू स्वप्नच पडले होते. पण देवापुढच्या चांदीच्या वाटीत भस्म होते व लाडवाचे पातेले संपलेले दिसत होते. यावरून काहीतरी घडले असे वाटत होते. सर्वजण पानावर बसले. सर्वांची जेवणे झाली. सर्वजण आकंठ तृप्त झाले. कोठे कसलीही उणीव पडली नाही. स्त्रियांना पातळ खण व ब्राह्मणांना धोत्राचे पान व उपरणे देऊन शिवाय सर्वांना पाच पाच सुवर्णमुद्रा दिल्या. सर्वांनी आशीर्वाद दिले. सर्व गेल्यावर नीराबाईंनी जेवणाला बसण्यापूर्वी गहिनीनाथ महाराजांनी दिलेला भस्माचा प्रसाद घेतला व भोजन उरकले. त्यांचे आज जेवणात तसे लक्ष नव्हते, कारण गहिनीनाथ महाराजांच्या आशीर्वादाने त्यांची खरी तृप्ती झाली होती. गहिनीनाथ महाराजांनी नीराबाईंनाच केवळ पुत्र व्हावा असा आशीर्वाद दिलेला होता असे नव्हे, तर पुढे पुत्रालाही पुत्र होतील हेही आशीर्वादाने सूचित केले होते. आठ वर्षाचा विठ्ठल मामाबरोबर पैठणास पाठशाळेत जाण्यासाठी निघाला होता. निघताना पाया पडण्यासाठी तो नीराबाईंच्या समोर उभा होता. दह्याची कवडी हातावर घालण्यासाठी दह्याचा सट व पळी घेऊन त्या दारात उभ्या होत्या. बाणावलेल्या डोळ्यांनी त्या विठ्ठलाचे मुख न्याहाळीत होत्या, पण डोळ्यातील पाण्याने ते मुख अगदीच अस्पष्ट दिसत होते. त्या पाण्याने डबडबलेल्या डोळ्यांसमोर एकदम आठ वर्षापूर्वीचा काळ उभा राहिला. गहिनीनाथ महाराजांनी दिलेल्या भस्माचे सेवन करून एक महिना उलटतो न उलटतो तोच त्यांची पाळी चुकली होती. गोविंद पंतही हे नीराबाईंच्या तोंडून ऐकून आनंदित झाले होते. लग्नानंतरच्या दोन तपाच्या काळानंतर प्रथमच त्या आनंदाची अनुभूती दोघेही पतीपत्नी घेत होते. झाडावरील चिमण्यांच्या थव्यातील एकामागून एक चिमणीने उडून जावे तसे भुरभुर दिवस जात होते. उषा निशांच्या पाठशिवणीच्या खेळात नववा महिना केव्हा उजाडला हे कळलेच नाही. नऊ महिने भरले आणि एका संध्याकाळी एका नव्या जीवाने नीराबाईंच्या जीवनाचे सार्थक केले. तो कोमल स्वर ऐकून त्यांच्या मातृहृदयाला उधाण आले. बाराव्या दिवशी धूमधडाक्याने बारसे झाले. श्रीहरीच्या कृपेने व गहिनीनाथ महाराजांच्या कृपाप्रसादाने मुलगा झाला म्हणून मुलाचे नाव विठ्ठल ठेवण्यात आले. कलेकलेने चंद्र वाढावा तसे बाळ मोठे होत होते आणि रोज बाळाच्या प्रगतीचा एक एक प्रकार नीराबाई गोविंदपंतांना सांगत होत्या. आज बाळाने मुठी चोखल्या, आज बाळ कुशीवर वळला, आज बाळ पालथा झाला, आज बाळ रांगू लागला, आज बाळ बसू लागला आणि बाळाची दुडदुड पडणारी पावले कशी धावू लागली हे नीराबाई गोविंदपंतांना कळलेच नाही. आता बाळाची पावले घराबाहेर पडू लागली होती. शेजाऱ्यांच्या घरातून फिरणारा विठ्ठल आता शेजारच्या आळीतून फिरू लागला आणि एक दिवस गोविंदपंतांनी नीराबाईंना सांगितले, अहो बाहेर कोण आले आहे ते पाहिले का? नीराबाई लगबगीने स्वयंपाकघरातून दिवाणखान्यात आल्या तो त्यांना बाहेर उपाध्याय आलेले दिसले. नीराबाई म्हणाल्या, हे काय, उपाध्यायांना आत्ता काय कामानिमित्त बोलवले बरे? ना आता सण, ना पूजा अर्चा, ना कुळधर्म, ना कुळाचार.
गोविंदपंत म्हणाले, बरोबर आहे. विठ्ठल किती मोठा झाला आहे हे तुम्हाला कसे लक्षात येईल? अजूनही आपण मायेच्या पदराचे पांघरूण घालून कुशीत घेऊन झोपवता ना? पण मला दिसते आहे की आता तो आठ वर्षाचा होईल, मग मुंज नको वेळेवर करायला. आणि त्या शब्दांनी नीराबाईंच्या लक्षात आले की विठ्ठल आठ वर्षाचा झाला हे आपल्या लक्षातच आले नाही. आणि मुंज मोठ्या धूमधडाक्याने झाली. सर्व गावाला लाडवाचे जेवण घातले. त्याला आठ दिवस लोटता आहेत नाहीत तोच मुंजीसाठी आलेल्या मामाबरोबर विठ्ठल पैठणास पाठशाळेत जाण्यासाठी समोर उभा होता. आई, दह्याची कवडी हातावर घालतेस ना? विठ्ठलाच्या शब्दांनी नीराबाई भानावर आल्या. डोळ्यातून खळखण पाणी ओघळून गेले. विठ्ठलाचा चेहरा जरा स्पष्ट झाला. घालते हं बाळ. नीराबाईंनी दह्याची कवडी विठ्ठलाच्या हाती घातली. त्याने ती तोंडात सोडली. ओला हात डोक्यावरून फिरवला व तो वळला. पडशी घेतली व मामाजवळ जाऊन उभा राहिला. नीराबाई न राहून गोविंदपंतांना म्हणाल्या, आपण अगदी पक्काच निश्चय केला आहे की विठ्ठलला पैठणला पाठवायचेच म्हणून. माझा बाळ तिकडे गेला की माझे जीवन पुन्हा एकाकी होईल हो. नीराबाईंचा स्वर कातर झाला. गोविंदपंत समजुतीच्या स्वरात म्हणाले, अहो, विठ्ठल तुमचा जसा मुलगा आहे तसा तो आमचाही मुलगा आहे. मुलाला आपल्याजवळ ठेवून त्याला अज्ञानी का ठेवायचे आहे? ब्राह्मणाच्या आश्रमधर्माप्रमाणे त्याने आता गुरुगृही जाऊन ज्ञानार्जन नको का करायला? शिवाय विठ्ठल अगदी दूर थोडाच जात आहे, तुमच्या माहेराला तर जात आहे, तिथे आपलीच माणसे आहेत. शिवाय तुम्हीही जाऊन त्याला भेटू शकता. गोविंदपंत मेहुण्याला म्हणाले, आपणासाठी बाहेर गाडी तयार आहे. गाडी चालू झाली आणि घुंगरांच्या आवाजाने नीराबाई भानावर आल्या. लगबगीने त्या बाहेर आल्या. गाडी पैठणच्या दिशेने धावत होती आणि पळापळाने दूर जात होती. डोळ्यात साचलेल्या पाण्याने सर्व अस्पष्ट दिसत होते. नीराबाईंनी पदराने डोळे टिपले तेव्हा त्यांना दिसले की विठ्ठल हात वर करून हलवतोय. त्यांनी हात वर केला आणि गाडीने वळण घेतले. आजही नीराबाई मोठ्या उत्सुकतेने त्याच वळणाकडे पाहत होत्या. बारा वर्षापूर्वी विठ्ठलाला घेऊन जाणारी गाडी वळली होती, पण आज विठ्ठलाला घेऊन येणारी गाडी त्याच वळणावरून तशीच वेळ घेऊन येणार होती. सकाळपासून कावळ्यांची कावकाव त्यांच्या कानावर येत होती. कावळ्याला टाकलेला काकबळी खाऊन तो पुन्हा नीराबाईंच्याकडे मान वाकडी करून पाहत होता व कावकाव करत होता. दिवसातून त्यांनी अनेक वेळा बाहेर डोकावून पाहिले होते, पण आता उन्हे उतरली होती म्हणून त्या बाहेर बसून होत्या व नजर वळणावर होती. समोरच्या लिंबाच्या झाडावरील कावळ्याने काव काव म्हणून सूचना दिली आणि वळणावर गाडी दिसू लागली. नीराबाई झटकन आत गेल्या व भाकरीचा तुकडा व तांब्याभर पाणी घेऊन आल्या.
गाडी दारासमोर उभी राहिली. विठ्ठल व गोविंदपंत आतून उतरले. नीराबाई समोर गेल्या. त्यांनी भाकरी ओवाळून टाकून पायावर पाणी ओतले व दोघांना घरात घेतले. विठ्ठल आता मांडीवर घेऊन कुशीत घेण्यासारखा राहिला नव्हता, तरीही नीराबाईंनी त्याला आपल्या जवळ बसवून घेतले. त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, मस्तकाचे अवघ्राण केले. तेव्हा त्यांना बरे वाटले. मनाचे जाते ओढावे तशी त्यांनी ही बारा वर्षे ओढली होती. त्याचे सार्थक झाल्याचा तो क्षण होता. प्रकरण दोन. विठ्ठलाला पैठणहून येऊन एक सप्ताह लोटला होता. पूर्वीचा अल्लड व खेळकर विठ्ठल, नीराबाईंच्या मागे मागे राहून स्वयंपाकघरात लुडबुड करणारा विठ्ठल, सतत काहीतरी प्रश्न विचारून गोविंदपंतांना नको नको करणारा विठ्ठल, आळीतील मुले गोळा करून खेळ खेळणारा विठ्ठल कुठेतरी हरवला होता. विठ्ठलाच्या चेहऱ्यावरील अवखळ भाव आता लोप पावले होते. त्यामुळे नीराबाईंना काहीतरी चुकल्या चुकल्यासारखे वाटत होते. आपला अवखळ विठ्ठल आता पुन्हा परत येणार नाही याची जाणीव होऊन त्यांच्या हृदयातून एक कळ येऊन गेली. त्या स्वतःला सावरत बाहेर बैठकीच्या खोलीत आल्या. गोविंदपंत एकटेच बसले होते. त्यांच्यापुढे कसल्या तरी चोपड्या पडल्या होत्या. हातात लेखणी होती, पण दृष्टी कुठेतरी शून्यात होती. नीराबाई आल्याची चाहूल त्यांना लागली. स्वतःला सावरून त्यांनी नीराबाईंकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर थकावट दिसत होती. कसली तरी उणीव निर्माण झाल्याचे त्यांना जाणवले. नीराबाई म्हणाल्या, विठ्ठल बाहेर गेलेला दिसतोय. गोविंदपंतांनी केवळ मान हलवून होकार दिला. मी म्हणते, तुम्हाला जाणवले नाही का की विठ्ठल पैठणहून आल्यापासून जास्तच गंभीर व पोक्त झाल्यासारखा वागतोय? त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही. कसला तरी सतत विचार करत असतो व सतत घराबाहेर राहतो. मी म्हणते, घराबाहेर गेला तरी हरकत नाही. तो कोणा मित्राबरोबर सुद्धा फिरायला जात नाही. केवळ एकटाच जंगलात जाऊन बसतो म्हणे आणि आकाशात बघत कसला तरी विचार करत असतो. आता आला की आपण विचारून तरी पाहावे. मला बाई त्याची ही अवस्था पाहवत नाही. मी काय विचारले तर तेवढ्यापुरता हसतो. माझ्या खांद्यावर मान ठेवतो आणि म्हणतो, आई तसे काही नाही ग, मी खूप आनंदात आहे, आणि असे बोलून निघून जातो. नीराबाईचे सगळे म्हणणे ऐकून घेतल्यावर गोविंदपंत म्हणाले, हे पहा, आपण चिंता करू नका. आता आला की मी विचारेन त्याला सर्व काही, मग तर झाले ना. मध्यान्हेला विठ्ठल आला. तसे नीराबाईंनी पाने मांडली. गोविंदपंत व विठ्ठलाचे जेवण झाले. गोविंदपंत सुपारी कातरत बैठकीवर बसले होते. विठ्ठल जेवून बाहेर आला. गोविंदपंतांनी त्याला हाक मारली, विठ्ठल ये बाळ, बैस इथे, मला तुझ्याशी काही बोलायचंय.
विठ्ठल गोविंदपंताजवळ गेला व अदबीने जरा दूरच बसला. गोविंदपंतांनी त्याला हाताला धरून जवळ घेतले. त्याच्या पाठीवर हात फिरवला व ते त्याला म्हणाले, बाळा विठ्ठला, तुझी प्रकृती तर ठीक आहे ना? आल्यापासून आम्ही पाहत आहोत तू मनमोकळेपणाने बोलत नाहीस, वागत नाहीस. काहीतरी चुकल्यासारखे, काहीतरी हरवल्यासारखे भाव तुझ्या चेहऱ्यावर असतात. तू सतत काहीतरी विचार चिंतन करीत असतोस असे दिसते. तुझ्या वयाच्या मुलांबरोबर तू नसतोस, तेव्हा तुला काय वाटते ते आम्हाला नाही का सांगणार? तुझी आई ही खूप चिंतातूर झालेली आहे. बोल, अगदी मोकळेपणाने बोल. नीराबाईंचे कान बाहेरच्या बोलण्याकडे होतेच. घर आवरायचे सोडून त्या बाहेर आल्या. विठ्ठल काय उत्तर देतोय ते त्यांना ऐकायचे होते. त्याही बाहेर येऊन भिंतीला टेकून बसल्या. विठ्ठलाने आईकडे पाहिले व गोविंदपंतांना उद्देशून बोलू लागला. बाबा, आपण मला पैठणला पाठवलेत ते फार चांगले केलेत. तेथील विद्वान ब्राह्मणाकडून मला वेद वेदांताचे सखोल ज्ञान मिळाले. पैठण विद्वानांचे आगर आहे. सरस्वतीचे तिथे वास्तव्य आहे. पैठणच्या धर्मशास्त्राचा निर्णय हा अखेरचा मानतात, हेही मला दिसून आले. पण बाबा, मला क्षमा करा, लहान तोंडी मोठा घास घेतो असे मला वाटते. पण आपण विचारता म्हणून सांगणे भाग आहे की ती विद्वत्ता व ती वेदांची तत्वे अंगात मुरलेले व त्याप्रमाणे आचरण करणारे ब्राह्मण मात्र फारच तुरळक आहेत व जे आहेत त्यांना अधिकार नाही. उथळ पाण्याला खळखळाट फार. विद्वत सभेचा निर्णय धर्मशास्त्राच्या शब्दाच्या चौकटीचा विचार करून दिलेले असतात. आपद धर्माचा कधी विचारच होत नाही. त्यामुळे अनेकांवर अन्यायच होतात. शब्दांचे अर्थ कसे लावायचे ठरवणारेही हेच विद्वान. त्यामुळे न्यायाचे माप कोणाकडे झुकवायचे ठरवणारे हेच येथे असतात. जगात ज्याचा कोणी वाली नाही त्याला न्याय मिळणे मला अवघड दिसते. हे सर्व बदलावे असावे असे मला वाटते. मामाशी मी अनेक वेळा यावर चर्चा केली आहे. मामाला माझे बोलणे पटत असे, पण त्या ब्रह्मसभेत बोलण्याइतके धाडस मामाने केले नाही. शिवाय पाण्यात राहून माशाशी वैर कशाला म्हणून मामा बोलत नव्हता. गोविंदपंत मध्येच म्हणाले, पण विठ्ठला, तू काय करणार आहेस? तू कशाचा विचार करतोस? तुला वाटते हे सगळे तुला बदलता येईल? अरे, तुझ्या मामाचा अधिकारी दांडगा आहे पैठणात, पण जर तो मूग गिळून बसतो तर तू अजून बाळ आहेस. तू केवळ विचार करून हा प्रश्न थोडाच सुटणार आहे. बाबा, आपले म्हणणे बरोबर आहे. मग मी काय करावे? विठ्ठला, मला तुझी पोटतिडीक समजते. शिवाय आता माझ्या वयाकडे पहा, आधीच तू आम्हाला खूप उशिरा झालास. तू हाताशी येऊन माझी जबाबदारी कमी करशील म्हणून मी वाट पाहतोय. तोच गोविंदपंतांनी नीराबाईंकडे पाहिले व म्हणाले, विठ्ठला, तुझ्या मातोश्रीकडे पहा, त्याही विश्रांती मिळेल म्हणून वाट पाहत आहेत. तेव्हा विठ्ठल गोविंदपंतांचे शब्द मध्येच तोडून म्हणाला, बाबा, मला क्षमा करा. आपल्या अपेक्षा चुकीच्या आहेत असे मला म्हणायचे नाही.
पण असे कुलकर्णीपण करून आपण आपले जीवन घालवलेत आणि माझेही आयुष्य तसेच जाईल. मग ही सामाजिक जबाबदारी पुरी करण्यासाठी कोणीच का ती आपल्या खांद्यावर घेऊ नये? ज्यांच्या हाती धर्म आहे ते कर्मकांडाचे स्तोम माजवून सामान्य जनतेची एकीकडे लुबाडणूक करीत आहेत तर दुसरीकडे मुस्कटदाबी करीत आहेत. मग हे थांबवणारा कोणीतरी नको का? समाजाच्या साह्यासाठी कोणीतरी आपले बलिदान करावयास नको का? बाबा, आपण विचार करा आणि आपण सांगाल तसे करीन आणि तसेच वागेन. कंठ भरून आल्यामुळे विठ्ठलाला पुढे बोलवेना. त्याला डोळ्यात आलेले पाणी लपवता आले नाही. धोत्राचा सोगा डोळ्याला लावून विठ्ठल उठला व बाहेर गेला. गोविंदपंत व नीराबाई अवाक होऊन एकमेकांकडे पाहत होते. आत्तापर्यंत छोटा वाटणारा विठ्ठल दोघांनाही एकदम मोठा वाटू लागला. विठ्ठलाच्या विचारांची पोच इतक्या उंच स्तरावर गेली असेल याची गोविंदपंतांना कल्पना आली नव्हती. गोविंदपंतांच्या डोक्यात एकदम लख्ख प्रकाश पडला. गहिनीनाथांचे शब्द त्यांच्या कानात घुमू लागले. माताजी, आपके बेटे के बेटो की बहुत कीर्ती होगी. गोविंदपंतांच्या लक्षात आले की हा मुलगा म्हणजे सामान्य मुलगा नव्हे, गहिनीनाथांच्या प्रसादाचे फळ आहे. तेव्हा त्याचे विचार असेच असणार. आणि गोविंदपंतांच्या मनात काही बाही विचार येऊ लागले. नीराबाई गोविंदपंतांच्या चेहऱ्यावरील भाव निरखीत होत्या. त्या म्हणाल्या, अहो, विठ्ठलाचे विचार ऐकलेत ना? लहान वाटणाऱ्या विठ्ठलाच्या मनात असे काही विचार चालू असतील असे बाई मला वाटले नव्हते. अहो, मग आपण काय ठरवताय? गोविंदपंत नीराबाईंकडे वळून म्हणाले, हे पहा, विठ्ठल आता काही कुठे जात नाही, त्यातून तो माझ्या आज्ञेबाहेर नाही. तेव्हा आपण घरातील आवरावरी करावं जरा पडा. मी त्याच्याशी अजून थोडे बोलतो. त्याच्यापुढे काय करण्याचा बेत आहे तो मी कळून घेतो व तुम्हाला सांगतो. तुमच्याशी सल्ला केल्याशिवाय मी विठ्ठलाला काहीच सांगणार नाही हे आपण लक्षात ठेवा. आपण कसलीही चिंता करू नका. करता करता सर्व काही परमेश्वर आहे. आपण फक्त जे जे होईल ते ते पाहावे. आणि गोविंदपंतांनी विषय तात्पुरता थांबवला. त्या प्रकारानंतरही विठ्ठलाची दिनचर्या बदलली नाही. तो ब्राह्ममुहूर्ती उठत असे. मुखशुद्धी, शरीरशुद्धी, नंतर तो देवापुढे बसून चिंतन मनन करत असे. सूर्योदयाच्या वेळी देवापुढून उठून निघण्याची तयारी करी. तोपर्यंत नीराबाई काही खाण्यास व दूध देत. ते घेऊन तो बाहेर जाई. तो मध्यान्नीला येत असे. नंतर भोजन, विश्रांती, उन्हे कल्ली की पुन्हा बाहेर, ते सूर्यास्ताला घरी. संध्याकाळी देवासमोर बसून अध्यात्म रामायण, श्रीमद भागवत किंवा कोणते तरी पुराण याचे वाचन करी. रात्री भोजन व नंतर झोप. मधल्या काळात तो सर्वसाधारण विषयावर गोविंदपंत व नीराबाईंशी बोलत असे. घडलेल्या काही गमतीशीर घटना, पैठणच्या आठवणी तो सांगत असे. त्यामुळे वातावरणातील तणाव खूपच कमी होत असे. असे असले तरी विठ्ठलाच्या विचारात काही बदल झालेला होता असे मात्र नाही. एकदा नीराबाई घरात नाहीत असे पाहून गोविंदपंतांनी विठ्ठलाला जवळ बोलवले व विचारले, विठ्ठला, ये, असं जवळ बैस. विठ्ठला, मला तुझे विचार एकदम पटतात. समाजासाठी कोणीतरी काहीतरी करावयास पाहिजे हेही मला मान्य आहे. माझे तुझ्यावर कमी प्रेम आहे असा तू अर्थ घेऊ नकोस. मी पुरुष आहे. परिस्थितीची कल्पना येऊन आम्हाला मन घट्ट करता येते, पण स्त्री हृदय तसे नसते. आपल्या सुखाचा ठेवा असा सहजासहजी त्या सोडून द्यायला तयार होत नाहीत. तेव्हा प्रथम मला तुझी योजना सांग. तिची दिशा मला योग्य वाटली की मग या समस्येतून कसा मार्ग काढायचा ते पाहू. बाप लेक बराच वेळ बोलत होते. नीराबाई आल्या तेव्हा त्यांची बोलणी थांबली. त्यांच्या बोलण्याचा सारांश असा निघाला, विठ्ठलाने प्रथम तीर्थयात्रा करून यावे, भारतखंड पाहून यावे, शंकराचार्यांच्या मठामधील व त्याप्रमाणे इतर धर्मपीठांमध्ये धर्मशास्त्रावरील सभांमधील चर्चांचे व वादविवादाचे श्रवण करावे, शास्त्री पंडितांशी चर्चा करावी व सर्व शंकांचे निरसन करून घ्यावे व परत आपेगावी यावे. विठ्ठलाच्या मनात काशीला राहून पुन्हा धर्मशास्त्राचा खोलवर अभ्यास करायचा होता. त्याला गोविंदपंतांनी तात्पुरती हरकत घेतली होती. विवाह करून संसार करण्याविषयी विठ्ठलाच्या मनात उदासीनता दिसली, पण गोविंदपंत या विषयावर जास्त बोलले नाहीत, कारण त्यांना गहिनीनाथांचा आशीर्वाद आठवला. जरी आज विठ्ठल लग्नाला नाही म्हणत असला तरी तो लग्न करेल व त्याला मुले होतील व त्यांची दिगंत कीर्ती होईल याची गोविंदपंतांना कल्पना होती. ते म्हणाले, विठ्ठला, मी तुला एका सप्ताहात या गोष्टीचा निर्णय देतो. तुझ्या मनासारखेच होईल असे मी पाहीन. विठ्ठल उठला व त्याने गोविंदपंतांना नमस्कार केला व तो बाहेर गेला. या गोष्टीला चार दिवस झाले. घरातील सर्वांचे दिनक्रम व्यवस्थित चालू होते. बाह्यता तरी सर्वजण शांत दिसत होते, पण प्रत्येकाच्या मनात मात्र अशांतता होती. नीराबाई उत्सुक होत्या की बाप लेकात काय बोलणे झाले ते कसे समजेल. गोविंदपंतांचे मन हा विषय नीराबाईंच्या समोर कसा काढावा व लेकाला तीर्थयात्रेची परवानगी कशी मिळवून द्यावी याचा विचार करत होते आणि विठ्ठल आईच्या मनाचा कौल काय मिळतोय याचा विचार करत होता. आणि हे कोडे एके दिवशी सुटले. मध्यान्ह टळून गेली होती. दुपारची वामकुक्षी झालेली होती. गोविंदपंत आपल्या बैठकीवर बसले होते. इतक्यात नीराबाई स्वयंपाकघरातून येऊन गोविंदपंतांच्या बाजूला भिंतीला टेकून बसल्या. गोविंदपंतांनी सुरुवात केली. आपण आलात बरे झाले, नाहीतर मी बोलवणारच होतो. नीराबाई मध्येच म्हणाल्या, होय, म्हणून मी चार दिवस वाट पाहत होते. शेवटी मीच येऊन विचारायचे ठरवले.
गोविंदपंत स्वतःला सावरत, तसे नव्हे हो, विठ्ठलाने जे सांगितले त्यावर विचार केल्याशिवाय का तुमच्याशी बोलून उपयोग आहे? बरे ते असो, असे म्हणून गोविंदपंतांनी विठ्ठलाची मनोभूमिका नीराबाईंना समजून सांगितली व त्यांना धीर देत म्हणाले, तुम्ही चिंता करू नका. गहिनीनाथ महाराजांनी दिलेला आशीर्वाद आठवा. विरागी पुरुषाच्या आशीर्वादाने झालेली संतती ही अशीच विरागी असणार. नाथपंथीय हे अन्यायाचा विरोध करणारे आहेत, तेव्हा त्यांच्या प्रसादाचा पुत्रही तसाच असणार. पण एक लक्षात ठेवा, विठ्ठल आता कितीही लग्न न करण्याचा विचार करो, पण त्याचे लग्न होणार व त्याला पुत्रप्राप्तीही होणार हे निश्चितच. तेव्हा आपण त्याच्यामागे लग्नाचा उगाच लकडा लावू नका. तो तीर्थयात्रा करून येतो असं म्हणतोय तर आपण त्याला आनंदाने परवानगी द्यावी. आपल्याच आशीर्वादाने त्याची यात्रा सफल होणार आहे. थोडा वेळ थांबून गोविंदपंतांनी पुन्हा बोलावयास सुरुवात केली. विठ्ठलाच्या बुद्धिमत्तेबद्दल व त्याच्या वादविवाद चर्चांबद्दल मी आपणास मागे पैठणहून आल्यावर वेळोवेळी सांगत आलो आहे. तेव्हा तो या तीर्थयात्रेतही चारही दिशांच्या गावोगावीच्या विद्वानांशी विचारविनिमय करणार आहे म्हणतो. तेव्हा आपण कशाला अडवा? शिवाय तसे त्याचे वयही काय एकदम निघून चालले नाही. यात्रेवरून आल्यावर त्याचा विवाह करता येईल. चार एक संवत्सराचा काळ जाईल. तेव्हा मला वाटते जाऊ द्यावे. शिवाय दुसरी गोष्ट, त्याला जाण्यास नकार दिलात तर त्याचे चित्त येथे लागणार नाही व अशाच पद्धतीने तो घरात वागत राहील. मग सांगा, सध्याच्या वागण्याने तुम्हाला पुत्र जवळ असल्याचे काही सुख मिळते का? म्हणून मी असा विचार केला. आता तुमचा काय विचार आहे ते सांगा. नीराबाईंनीही परिस्थितीचा पोक्तपणे विचार केला. त्या म्हणाल्या, मला बाकीचे काही समजत नाही. वयाच्या चाळीशीपर्यंत मुलगा नव्हताच. पुढे मुंजीपर्यंत आठ वर्षे काय तो हा घरात होता. मुंजीनंतर पैठणास गेला. त्याला एक तप गेले. आता आला तर तीर्थयात्रेला जायचे म्हणतोय. जाऊ द्या. विठ्ठलाने मला आई म्हणावे यातच सर्व काही आले. माझ्या स्त्री जन्माचे सार्थक झाले. पिल्लांना पंख फुटले तर उडून जाणारच, त्यांना कोण थांबवणार? माझी काही ना नाही म्हणून त्याच्या कानावर घालावे. पण तीर्थयात्रेवरून आला म्हणजे मात्र कोठे जाऊ नये असे मला वाटते. एवढे बोलून नीराबाई उठून आत निघून गेल्या. गोविंदपंतांना नीराबाईंचा सोशिक स्वभाव माहीत होता. प्रश्न असा झटकन सुटल्यामुळे त्यांनाही बरे वाटले. गोविंदपंतांनी सवड मिळताच विठ्ठलाच्या कानावर नीराबाईंचा विचार घातला. विठ्ठलाने आईची इच्छा एकदम मान्य केली. त्याचाही प्रश्न सुटला. त्यामुळे तोही आनंदित झाला. आता घरातील वातावरण प्रसन्न झाले.
समस्यांचा उलगडा झालेला होता. नीराबाई विठ्ठलाला आवडणाऱ्या पदार्थांची रोज नव्याने एक एक अशी योजना करत होत्या व त्याला पोटभर खाऊ घालत होत्या. मातृप्रेमाची उत्कटता विठ्ठलला जाणवत होती. तरीही मन घट्ट करून त्याने तीर्थयात्रेला जाण्याचा निश्चय पक्का केला होता. कारण एकदा का विवाह बंधनात पडले तर घरातून जाणे अशक्य होईल याची विठ्ठलाला कल्पना होती. आईच्या आग्रहास्तव दिवाळी संपल्यावर प्रस्थान ठेवण्याचे ठरले. त्यामुळे दिवाळी तरी आनंदात जाणार होती. वसुबारसेचा दिवस. संध्याकाळी नीराबाई गोठ्यात गेल्या. त्यांनी गाई वासरांची पूजा केली. गाईच्या सडाला ढुशी देणारे गाईचे वासरू पाहून नीराबाईंच्या डोळ्यात पाणी आले. त्या तो प्रसंग पाहत काही क्षण उभ्या होत्या. तोच गाईचा सोड सोडून वासरू नीराबाईंजवळ आले. त्यांनी त्याच्या अंगावरून हात फिरवला, त्याच्या मानेखाली खाजवले. तसे ते दुसरीकडे गेले. नीराबाईंनी गाईच्या पाठीवरून हात फिरवला व तिच्याही मानेखाली खाजवले आणि त्या घरात आल्या. तेव्हा त्यांना विठ्ठलाने नमस्कार केला. नीराबाईंनी विठ्ठलाला जवळ घेतले, त्याच्या अंगावरून डोक्यावरून हात फिरवला. विठ्ठल वळून चालू लागला. तशा नीराबाई त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होत्या. हा हा म्हणता दिवाळी संपली, कधी ते कळलेच नाही. विठ्ठलाच्या तीर्थयात्रेच्या प्रस्थानाचा दिवस उगवला. दुपारी जेवणे झाली. विठ्ठलाने पळशीत फक्त एक धोतरजोड व दोन अंगरखे एवढ्याच वस्तू घेतल्या होत्या. तो पडशी खांद्यावर टाकून नीराबाईंच्या समोर उभा होता. दह्याचा सट व पळी घेऊन नीराबाई त्याच्याकडे पाहत होत्या. डोळे पाणावले होते. त्यांनी तीन वेळेला दह्याची कवडी विठ्ठलाच्या हातावर घातली. विठ्ठलाने ती तोंडात सोडली. ओला हात डोक्यावरून फिरवला. आईला व बाबांना विठ्ठलाने नमस्कार केला व वळून विठ्ठल चालू लागला. गोविंदपंत व नीराबाई विठ्ठलाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत बाहेर उभे होते. नीराबाईंच्या डोळ्यातून पाण्याच्या सरी बरसत होत्या. गोविंदपंतांनी त्यांना बांध घालण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता, त्यामुळे ते पाणी पापण्यांच्या तळाशी थबकले होते. वळणावर विठ्ठलाने मागे वळून पाहिले. आई वडील दारात दिसले. त्याने हात हलवला. तेथेच त्याच्या डोळ्यातून दोन थेंब खाली पडले. ते मात्र गोविंदपंत आणि नीराबाईंना दिसले नाहीत. आणि विठ्ठल झटकन वळून दृष्टीआड झाला आणि नीराबाई तिथेच बसल्या. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.